आपण सध्या आलो आहे राजस्थान राज्यातील पुष्कर या भगवान ब्रह्मदेव यांच्या एकमेव तीर्थस्थळी. भारतात जगातील एकमेव पुष्कर याच ठिकाणी ब्रह्मदेव यांची पूजा केलेली केली जाते आणि हे त्यांचं पुष्कर हे तीर्थ आहे. यामध्ये तेहतीस कोटी देवी देवता या पुष्कर तीर्थामध्ये विराजमान आहेत. तर तसेच अनेक मासोळ्या देखील आपल्याला पाहायला पाहायला मिळतात. या मासोळ्या या पुष्कर तीर्थाचा असा महिमा आहे. येथे तेहतीस कोटी देवाची देवी देवता येथे वास करतात आणि अशा या पवित्र पुष्कर पुष्कर तीर्थस्थळामध्ये आपण स्नान केलेलं आहे. हे स्नान केल्यामुळं अतिशय हे पुण्य, एकदम पुण्याचं कार्य आहे. या पुष् पुष्कर तीर्थामध्ये असे काही हे लावलेले आहे. ब्रह्मजी व पूजन व सरोवर पर होता है. पुष्कर प्रसाद फूल सरोवर में डालिए, तैतीस कोटि देवी देवताओं का निवास पुष्कर में होता है. उसका आधुनिक संस्कृत मध्ये एक श्लोक लगा है, पुष्करे दुष्करो वास पुष्करे दुष्करम तप पुष्करे दुष्करम दानम गंतु गंतुच्चैव सदुष्करम. कारण या पुष्कर तीर्थामध्ये येणंच आधी सर्वात मोठी गोष्ट आहे ते बी, आणि इथं राम दर्शन करणं, आंघोळ करणं ते बी दुर्गम आहे आणि इथं सदैव निवास करणं ते देखील अतिदुर्गम आहे. अशा प्रकारे पुष्कर तीर्थाचा महिमा आहे. अनेक अनेक पुण्याच्या संचयानंतर या पुष्कर तीर्थाचं दर्शन घडतं. तर आपल्याला देखील या व्हिडिओमध्ये दिसत आहे दिसत आहे की पुष्कर तीर्थ कसं आहे. कारण हे जे आपण व्हिडिओ पाहत आहात, आपल्या देखील पुण्याचा संचय निश्चितच झालेला असेल. असो, यानंतर आपण द्वितीय भागात ब्रह्मदेव यांच्या मंदिरामधील भाग पाहणार आहोत. आता ह्या पुष्कर तीर्थामधील एक संकटमोचन हनुमान देखील आहेत.